शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये बेकायदेशीर प्रार्थना स्थळ शिवजी व्यास यांनी बंद केलं होतं. याच अनुषंगानं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. याची माहिती समस्त हिंदू समाजाला मिळताच त्यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्याजवळ येऊन आंदोलन केलं आणि पोलीस ठाण्याच्या आवारात भाषणं करत ज्यांनी कोणी पोलीस ठाण्याच्या आवारात प्रार्थना केली आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि शिवजी व्यास यांच्यावर दाखल केलेला गुन्हा हा तात्काळ मागं घेण्यात यावा ही मागणी करण्यात आली. यावेळी महाजन गुरुजी यांनी पोलिसांना चांगलंच धारेवर धरलं. तीन तासाच्या आंदोलनानंतर संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. इचलकरंजी शहरातल्या इंडस्ट्रियल इस्टेट इथं एका खाजगी इमारतीत बेकायदेशीरपणे प्रार्थना करत असल्याची माहिती हिंदू कार्यकर्ते शिवजी व्यास यांना मिळाली होती. त्यांना तिथं जाऊन ते प्रार्थनास्थळ बंद पाडलं. नंतर पोलिसांना बोलवण्यात आलं आणि ही प्रार्थना आहे असं पोलिसांना सांगण्यात आलं. यावेळी प्रार्थनास्थळावर आलेले नागरिक आणि शिवजी व्यास यांच्यात वादावादी झाली होती. नंतर समस्त ख्रिस्ती बांधवांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात येऊन शिवजी व्यास यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. पोलिसांनी शिवजी व्यास यांच्यासह आठ ते नऊ जणांवर गुन्हा दाखल केला होता. याची माहिती हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना मिळताच त्यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या आवारात आंदोलन सुरू केलं. यावेळी महाजन गुरुजी यांनी येऊन ज्यांनी कोणी पोलीस ठाण्याच्या आवारात प्रार्थना केली त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी केली. हे आंदोलन सुमारे तीन तास सुरू होतं. यावेळी महाजन गुरुजी यांनी पोलिसांना चांगलंच धारेवर धरलं. ही माहिती जशी हिंदू कार्यकर्त्यांना मिळेल तसं शहरातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या आवारात जमू लागले. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत इथून न उठण्याचा पवित्रा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी घेतला होता. तसंच शिवजी व्यास यांच्यावर दाखल करण्यात आलेला गुन्हाही मागं घेण्यात यावा ही मागणी करण्यात आली. सुमारे तीन तासाच्या आंदोलनानंतर संबंधित ख्रिस्ती समाजातल्या ज्यांनी प्रार्थना केली होती त्यांच्यावर गुन्हा दाखल असल्याची माहिती डीवायएसपी समीर सिंह साळवी यांनी हिंदू बांधवांना दिली. यावेळी शिवाजीनगर पोलीस ठाण्याबाहेर काही काळ तणावाचं वातावरण बनलं होतं, तर पोलिसांनी मोठा फौजफाटा तैनात केला होता.
त्याच्या अनुषंगाने आम्ही त्याबाबत नोंदी वगैरे पोलीस स्टेशनला घेऊन ठेवलेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने आज या ठिकाणी त्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढील कारवाई तपासाची आम्ही करतोय. जे इथे ज्यांनी इथं बसून प्रार्थना केली आणि आदेशाचे भंग केले त्यांच्यावर त्या पद्धतीचे गुन्हे दाखल झालेले आहेत. आपल्या सर्वांना आवाहन आहे परत एकदा की आपण काय कायदा हातात घेऊ नका. आपण शहराचे रखवा रक्षक म्हणण्यापेक्षा हे शहर जपणारे आणि या शहराला चांगल्या पद्धतीनं मोठं करणारे, कामगारांचं यंत्रमाग कामगारांचं शहर आहे, त्याला मोठे करणारे आपण सगळे आहात आणि हे शहराची अशी शांतता राहून याची भरभराटी व्हावी ही आमची अपेक्षा आहे. त्याला तुमची आम्हाला साथ राहील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. जे ज्यांनी इथं कायदा मोडला त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि आपण या ठिकाणावरून शांतपणे जावं आणि आम्हाला सहकार्य करावं एवढी विनंती.